आता दीदी आता सगळ्यांना सवासणीला हे सगळं देते वगैरे. नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे निशा आणि मम्मी रेसिपी. तर आज दीदीकडे मी चालले, म्हणजे माझी मोठी बहीण, ती दिंडोरीला असते, तर तिची वास्तुपूजा आहे. मम्मी कालच गेली आहे, तर मी आता निघाली आहे. आता वाजले साडेआठ वाजले, तर पटकन निघा निघते मी. तर पहिले सवासणीचा कार्यक्रम आहे, मग पुढे सगळं पूजा पाठ वगैरे होईल आणि पहिले संध्याकाळीच वास्तुशांती पूजा आहे. तर मी आज येलो साडी घातलेली आहे अशी, आणि आता मी निघते कारण बराच वेळ झालेला आहे मला निघायला. घरातलं आवरून वगैरे सगळं निघते. मी नेक्स्ट दाखवते पुढे तुम्हाला. आता दीदीकडे आली आहे, तुम्ही दीदीचं घर दाखवते मी तुम्हाला सर्वांना. हे दीदीचे सासरे आहे. हे बघा, इथून स्टार्ट करते मी. हे बघा, हे दीदीचं घर आहे. इथे छान आहे बघा, हे तोरण वगैरे बांधलंय. इकडनं पण आहे दरवाजा. पूजा कशी मांडली मी ती पण दाखवते. हे बघा, अशी पूजा मांडलेली आहे आणि भिंतीला पूर्ण वॉल वगैरे केले. बघा किती सुंदर झाले दीदीचं घर. इकडे खिडकी आहे, सगळे पाहुण्यांची लगबग चालू आहे. आणि मी आता मधला हॉल दाखवते तुम्हाला. इथे मग वरती पण पीओपी केलेली आहे. हा किचन आहे. तर हे बघा, इथे स्वयंपाक चालू आहे. मम्मी मदत करतीये. मम्मी, मामी, ताई. तर इथे पुरणाच्या पोळ्या चालू आहे. मी दीदीचा आणि दाजींचा तुम्हाला लुक दाखवणार. इकडे एक गेस्ट रूम केला आहे. नाही, इकडे सगळं असं वॉशरूम वगैरे सगळं आहे. आणि इकडे बाहेर तुम्ही प्रसाद चालू आहे, ताई करताय बघा. या मामी आहे दाजींच्या. हा, तर ह्या खूप सुंदर करतात प्रसाद. तर हे बघा, हा सव्वा किलोचा आहे. इकडे दूध टाकले, ठेवलं आहे, गरम केलेले कोमट. इकडे साखर, खमंग वास येतोय. हा,
नाही ना सगळ्या.
तर मी प्रसाद तयार झाला का ते दाखवते तुम्हाला पुढे. इथे सगळ्याजणी आहे. इथे पण पुरणाच्या पोळ्या चालू आहे.
इथे सगळ्या पुरणाच्या पोळ्या करताय. हा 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 ना, हे गोडाऊन आहे दीदीचं. हे बघा, इथून एवढं मोठं आहे. हे बघा किती सुंदर केलं. इथं वरती पण पीओपी केली आहे. दाजी मस्त रेडी झालेले आहे. आता ते पूजेला बसताय. तर आज त्यांची अॅनिव्हर्सरी आहे, तर मला ते सांगायचं होतं तुम्हाला. आणि आज पूजा पण आहे, तर आता ते पूजेला बसताय. नंतर मी संध्याकाळी सगळ्यांची ओळख करून देईल, कारण की तेव्हा सगळे पाहुणे येतील, मग तुमची मी ओळख करून देईल.
डोळ्याला पाणी लावा. नेत्रोदस्पर्शाः शरीरं मा वेद पवित्रो पवित्रो वा सर्वावस्था पुंडरीकाक्षं स्वायभ्यन्तरशुचि सर्वं शुचिः यजमान बालमङ्गलतिलकरणं मा. ॐ स्वस्ति न इन्द्रोर्दश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पति. ॐ देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि देहि सर्वं सुखं पुष्पं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि. आचम्य दादा तीन वेळेस पाणी प्या. आचम्य ओम चरणे भारतवर्षे भारत हाताला हात लावा. भारतवर्षे भारतखंडे जम्बू द्वीपे दंडकारण्य देशे गोदावर्या उत्तरतीरे शालिवांशके विश्वावसुनाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्मऋतु मासोत्तम मासे महापुण्य पवित्र वैशाख मासे शुक्लपक्षे पंचम्यां दिवस नक्षत्र आर्द्रा नक्षत्र धृती योग बाल कर्ण समन्वित शुक्रवार मे मिथुन राशी चंद्र हे मेष राशी बंधू तुझसे कोण मजला बहु मी अन्यायी परिसकल हिलाज तुझला न जाणे मी काही जप तप पूजा साधन दे कृपा दृष्टी पाहे शरण तुझा आलो गणपती मोरया मोरया विवाताणे तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तुझा तुमच्या कपाळी लावा, त्यांच्या कपाळी लावा. विशेष अर्घ्यं समर्पयामि. त्रीणि पदा विचक्रमे विष्णुरूपाभ्याम् अतो धर्माणि धारयन्न. ॐ दीर्घानागानदियो गिरस्त्रीषु पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु तुमच्या. ॐ त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपाभ्याम् अतो धर्माणि धारयन्न. ॐ दीर्घानागानदियो गिरस्त्रीषु पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु भवन्तः ब्रुवन्तु. दोघंही उभे राहा. अशा प्रकारे. ओम नाभ्या आनंद श्रीकृष्णो देवः सर्वलोकान् कल्पयन्न शर्कराखंड खाद्यानि आरंभोजनं च नैवेद्यं प्रतिक्रियता संव्यापक नैवेद्यं महाभोग नैवेद्यं निवेदयामि. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम ओम प्राणाय स्वाहा, ओम पाणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम दानाय स्वाहा, ओम समान ओम प्रथमात्मने नमः, ओम द्वितीयात्मने नमः, ओम तृतीयात्मने नमः, ओम चतुर्थात्मने नमः, ओम पंचप्राणात्मने नमः. नैवेद्यं निवेदयामि. हस्तमुपरक्षां समर्पयामि. करवरदार्थे चन्द्रमुपासार्थे वीणा पूगी फलताम्बूलं दर्शनाम् अर्पयामि. हरि
ही माझी मामी आहे.
पुष्पै संपूजर्द्रा कुङ्कुम सकल सौभाग्यमङ्गलद्रव्याणि समर्पयामि. ओम त्वां ओम मल्यादिनि सुगन्धिनि ओम मल्यादिनि सुगन्धिनि मालत्यादिनि मे प्रभु मया वृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां नमः. ओम मूर्धिन्य देवतेभ्यो नमः. अशा इकडून उजवीकडून इकडे डावीकडे टाका. ओम मल्यादिनि सुगंधिनि मालत्यादि मे प्रभु मया वृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां नमः. स्थान ऊर्जितधातनमहेरणाय चक्षसे संपूर्ण प्रसार.
हे याच्यावर मी घे ना पायावरून, पावलावरून. आणखी पावलावरून. हे हे फोटो.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं
किचन मधून तसे पाय गोडाऊन मधून
सिद्धिदां बल्लाळो मुरुडं विनायकमणं
जाय किचन
गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं
गोडाऊन मधून तसे तसे हो ना, असे या परत ते म्हणून राहिलं का नाही बा?
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना जय देव जय देव रत्न कैटभ गौरी कुमारा होती कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंजती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जरा पुढे बोलो ना.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सकळ सुंदर वक्र तुंड त्रिनयना सहस्रमाता बाप्पाही सजना संकटी पावावे दुर्वईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवन भुवनी बाधा तुझ नाही चारित्रमे. मयाः करिष्यमाण कर्मणाः नूतन गृह प्रवेशे अंगीकृत पुण्य.
मया करिष्माणं कर्मणाः नूतन गृह प्रवेशे.
इथे माझी दीदी आणि दाजी बसलेले बघा. आज त्यांची अॅनिव्हर्सरी आहे, तर आज आम्ही केक कटिंग करू म्हटलं. आमचा कार्यक्रमच झालाय. आता मी त्यांचं ऑप्शन करते दोघांचं.
किती अॅनिव्हर्सरी?
अं, कितवी अॅनिव्हर्सरी?
बावीस.
अरे बापरे, बावीस वर्ष पूर्ण झाले हा यांच्या लग्नाला.
एकवीस पूर्ण झाले, बावीस साल लागले. ओम करा तुम्ही इकडे मी ना.
आनंदी तिकडे बघ.
तर आपण आता केक कटिंग करू. Happy birthday.
Happy anniversary. तुम्ही त्याला पै करून टाकलं पूर्ण. लय बारीक चिप्स केले. लय बारीक झाले. तुम्ही घाला एकमेकांना.
हा, तुम्ही एकमेकांना. दाजी तुम्ही खाऊ घाला. दाजी दीदीला खाऊ घाला.
चालेल बरोबर. त्याच्यातलाच गोष्ट घाल ना ते. सगळ्याला ताटाला वाढून दे.
हम्म, हम्म.
हा, म्हणजे मग गोंधळ नाही व्हायचा.
मेल्ट पण नाही होणार.
नको तोंडाला नको लावू. धर. जेवणाला द्या त्यांना.
हा.
दीदी.
Thank you, thank you. चलो.
तोंडाला नको लावू का?
चला, आज दुसऱ्या त्या सवासणीला वेळ होतो बस.
हम्म, हम्म.
भुका लागल्या. मग
तोंडाला नको लावू का?
चलो, आता जे बा- बाकी जेवायला ते बसा.
फुगा खराब होत दिसत का?
सगळ्यांनी सगळं अं, तर दीदी आता सगळ्यांना सवासणीला हे सगळं देते कलांड वगैरे.
वटी करा आधी वटी. वडे एकच नंबर. उडदाचे वडे का तुम्ही असे मोठे मोठे आपण म्हातारे करायचे असं गोल आणि असे कापड मग ते चौकोन करायचे ना. त्याचे केलं ते मोठे मोठे. काय व्हिडिओ बनवला ना मी. नाही, वड्याचं हे केलं होतं.
करत थांब.
जेवणाच्या आधी अं, काहीतरी काही चार्जिंग जाऊ दे.
तर आम्ही सर्वजणी बसलो आता. आता आम्ही घेतो जेवायला. आणि आता हे लॉकडाऊन
पण ते सक्सेस नाही झाले ना. मंगला माताजी आपको पूछ रही थी. ए, कर ना, यांना फोन कर ना.
अं, आता सर्वांनी आम्ही बसवलं आहे, तर मी सगळ्यांना वाढते, आम्ही सगळे मिळून.
आपल्यासारखं गेलं तरी संध्याकाळी सांगते ना, कल्याण होती. त्यांना काही
आणि आता हे लॉकडाऊन
पण ते सक्सेस नाही झाले ना. मंगला माताजी आपको पूछ रही थी. ए, कर ना, यांना फोन कर ना.
या माझ्या दोन्ही सुना आहे, माझ्या दोन्ही मुली आहे. पण सुनांनी माझं जेवढं हे केलं, माझ्यावर प्रसंग मोठा आला होता, देवाने कसा तरी वाचवला, काहीतरी त्यांच्या नशिबात सासू पाहिजे होती म्हणून जगले मी. माझ्यावर मोठा संकट आलेलं होतं, पण माझ्या सुना एकदम मुलीप्रमाणे माझ्याशी राहिल्या, मला सगळं घातलं आणि माझे सगळे म्हणजे सगळे दुसरे कामं पण त्यांनी माझे केले. मला उठता बसता येत नव्हतं किंवा माझे मी बा एकदम आथरुणावर पडलेली होते. सरळ हात सरळ पाय होता, पायाचा ॲक्सिडेंट झाला होता.
पण मग मला त्या सुनांनी खूप असं याच्यात ठेवलं. एक सून गरोदर होती, गरोदर होती ती, मोठ्या सुनाने तिची लगेच हे करून घेतली बाजू, तिने तिची सवरून घेतली. तर असं तिने केलं बा. असंच अशा माझ्या सुना आहे आणि असंच कल्याण हो याच्या पुढे त्यांचं अजून जास्त भरभरीत आयुष्य त्यांना भेटतं.
हा, तर आत्याने एवढं छान सांगितलंय. दीदी, तुला काय बोलायचंय? तर अ, कार्यक्रम खूप छान संपन्न झाला. तर आता मी सगळ्यांची ओळख करून देते तुम्हाला. तर अ, ह्या म- मावशी आहेत, नाशिकलाच राहतात. तर मम्मीची मैत्रीण आहे. तर दीदी, मम्मी आणि ह्या दीदीच्या नणंदबाई आहे मोठ्या मनीषाताई, या छोट्या नणंदबाई आहे आणि त्यांचे मिस्टर आणि हे हे नणंदबाईच्या मोठ्या नणंदबाईच्या मुली आणि ह्या पण मुलंच आहे सगळे. आणि अ, ह्या सुनबाई <laughs> आणि ह्या दीदीच्या आजच सासू आहे आणि ते दीदीचे सासरे आहे, हे पण दीदीचे सासरे आहे, तिथे दाजी आहे. तर अ, आता छान सर्व हा? हा, आणि मेन आहे ना ही चिल्लर पार्टी, ही परी आणि ही परी, ह्या दोघी खूप क्यूट आहे. तर अ, असं झालं आमचं सगळं व्यवस्थित झालंय आता कार्यक्रम. तर अ, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय.